नमस्कार, मी प्रवीण. लाडकी बहीण योजना जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची अनेक लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत. परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता येण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण चेक करून घेणं गरजेचं आहे. तर त्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला आपले खाते चालू आहे का, ॲक्टिव्ह आहे का हे चेक करून घेणं गरजेचं आहे. कारण भरपूर कारणांमुळे आपले बँक खाते इनॲक्टिव्ह होत असते, त्यामुळे आपल्याला ते खाते ॲक्टिव्ह आहे का याची खात्री करून घेणं गरजेचं आहे. आपली KYC जर पेंडिंग असेल किंवा खूप दिवस ट्रान्झॅक्शन्स नसतील तर आपले खाते इनॲक्टिव्ह होऊ शकते. त्यामुळे आपले खाते ॲक्टिव्ह आहे का याची खात्री करून घेणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले आधार बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे का हे चेक करून घेणं गरजेचं आहे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आधार कार्डला बँक सीडिंग आहे का, लिंक आहे का हे चेक करून घेणं गरजेचं आहे. आधार ऑफिशियल साईटवर आपण हे चेक करू शकतो. तसेच आधार बँक सीडिंग कसं चेक करायचं याबद्दलची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर दिली आहे, ते पाहून तुम्ही तुमचं आधार बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे का हे चेक करू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधार कार्डला बँक सीडिंग असली तरी आपल्याला बँक DBT status check करून घेणं गरजेचं आहे. कारण लाडकी बहीण योजना तसेच वेगवेगळ्या योजनांचे पैसे हे DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्यामुळे आपल्या आधार कार्डला बँक सीडिंग असणं तसेच DBT link असणं गरजेचं आहे, याची खात्री आपण करून घेणं गरजेचं आहे. आपले बँक DBT status हे एनेबल फॉर DBT असणं गरजेचं आहे. ते कसं चेक करायचं याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर दिला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची bank DBT status enable for DBT आहे का हे चेक करून घेऊ शकता. जर bank DBT status enable for DBT नसेल तर तुम्हाला बँक DBT link करून घेणं गरजेचं आहे. आपले खाते चालू असणं गरजेचं आहे, आधार बँक सीडिंग असणं गरजेचं आहे, तसेच DBT enable for DBT असणं गरजेचं आहे. अशा या तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण चेक करून घेणं गरजेचं आहे, म्हणजेच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येण्यास अडचण निर्माण होणार नाही. असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.